2 वाजले आणि आमचे ह्यांनी आले. ह्यांची चाहूल लागताच बाळ उठलं. मग जेवण वगैरे झालं. मग तिच्या फ्रेंड्स आलेले, त्यांच्यासोबत ती खेळत होती. मग मी म्हणलं आवरून घ्यायचं, भांडी वगैरे घासून घेतलं सगळं, किचन ओटा वगैरे आवरून तेन घेतलं. मग ती खेळत होती म्हणून मला काही काळजी नव्हती आणि ह्यांनी पण होते तिच्यासोबत. मग आवरून झाल्यावरती मग आम्ही म्हणजे जरा रेस्ट करायचं म्हणलं, म्हणून बाहेर गेले तर आमच्या मॅडम शिस्त मग पिक्चर बघत होत्या, गाणी. मग 4-5 वाजले, चहा वगैरे पिलं पलीकडच्या. मग आमच्या ह्यांना जेवणाला काय करायचं विचारलं नवीन जरा पद्धतीनं. मग आमचे ह्यांनी म्हणले की पुरी भाजी करायची. पुरी भाजीची चिठ्ठी उचलली आणि मोदकचं. मग माझी छोटी हेल्पर मला मदत करत होती. मग ते बटाटे वगैरे घेतलं, शिजत वगैरे घातलं. मग बाकीचं तयारी वगैरे करून घेऊस तोपर्यंत वाजले 7. मग संध्याकाळ झालं म्हणून तिला म्हणलं शोना म्हणताना हाक मारल्यावर एका हाक्यात आली. तिला काय माहिती देवालाच दिवा लावणार आहे संध्याकाळचं, म्हणून हात जोडूनच आलती. मग श्लोक वगैरे म्हणलं, दिवा वगैरे लावून घेतलं, तुळशीला पण अगरबत्ती तेन लावली. मग श्लोक म्हणून झाल्यावरती तिनं स्वतःच पाया पडली. मग नंतर बाकीची तयारी वगैरे करून घेतली, पुरी मोदकची तीन तयारी करून घेतली, आमटीची वगैरे. मग सगळं झालं. मग आमटीला फोडणी वगैरे दिली. मोदकचं पण एकीकडं होत होतं, आमटी शिजवून साईडला ठेवून दिलं. मग एकीकडं मोदक शिजत होत तोपर्यंत त्याचं सारण करून घेतलं. मग म्हणलं मोदक तोपर्यंत हे होते, उकडते तोपर्यंत आपण पुरी वगैरे लाटून घ्यायचं. मग 8:45 वाजता आम्ही जेवण वगैरे केलं. मग 10 वाजता माझं सगळं आवरलं. उद्या भेटूया. जय बाळूमामा.